नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. राज्यातील सर्व नगरपरिषद नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. रायगड जिल्ह्यातील रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, खोपोली, पाली, अलिबाग या नगरपालिकांचे कर्मचारी मोठ्या संख्येने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यासाठी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केलेल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आमच्या प्रलंबित मागण्या जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पोचवाव्यात. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर विभागीय कार्यालय आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी मोठ्या संख्येने नऊ जुलै रोजी धरणे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. त्यातूनही सरकारला जाग आली नाही तर सहा ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदेचे कर्मचारी, नगरपंचायतीचे कर्मचारी आज महाराष्ट्र राज्यभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्या विविध असलेल्या प्रलंबित मागण्यासाठी धरणं आंदोलन करीत आहोत. आज आपण म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष राकेशजी पाटील साहेब आणि रायगड जिल्ह्यातील रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, खोपोली, पाली, अलिबाग ह्या सर्व नगरपंचायतीचे कर्मचारी आम्ही मोजक्या संख्येने आज आमच्या मागण्यांचं निवेदन देण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांकडे देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे. आमचे निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांकडे दिलेलं आहे. आमच्या ज्या विविध प्रलंबित असलेल्या विविध मागण्या माननीय कलेक्टर साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे पोचून आमच्या ज्या मुख्यमंत्री साहेबांनी ज्या मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या हे अशा प्रकारचे आमचे अड आहे. आणि जर त्या मागण्या नाही केल्या तर पुढचं आमचं जे आंदोलन आहे ते विभागीय कार्यालयावर प्रत्येक जिल्ह्यातल्या मोठ्या संख्येने नऊ जुलै रोजी आम्ही धरणं आंदोलन करणार आहे. आणि जे जर असं करून राज्य सरकारला जाग आली नसेल तर आम्ही सहा ऑगस्टपासून बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा राज्य सरकारला दिला आहे. मी मायबाप राय राज्य सरकारला विनंती करेन आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन की जन्मापासून मृत्यूपर्यंत सेवा करणारा हा नगर परिषदेचा आणि नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या असलेल्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावा आणि आमची सेवा, गोरगरिबांची सेवा आमच्या गरिबांकडून करण्यासाठी जी आमची तळमळ आहे ती पूर्णत्व नेण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं.
नगरपरिषद आणि नगरपंचायतीतील कर्मचारी एकत्रित येऊन आज धरणे आंदोलन करत होतो. आमच्या मुख्य मागण्या आहेत की वीस मार्च दोन हजार तेवीस साली माननीय मुख्यमंत्री साहेब तिथले फाय फायनान्सचे प्र प्रधान सचिव प्रधान सचिव होते त्यांच्या समक्ष, नगरविकास सचिव यांच्या समक्ष आमच्या मागण्या मंजूर झाल्या होत्या. मंजूर झाल्यानंतर तत्वतः मान्यता दिली होती, परंतु शासनाचे नगरविकास विभागाने याबाबत पुढे कोणतीही कारवाई नाही केली. मागील एक वर्षापासून या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या प्रलंबित मागण्यांसाठी जी आर का कोणत्याही प्रकारे शासन निर्णय झालेला नाही व या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आमचे धरणे आंदोलन आम्ही आज रायगड जिल्हा कार्यालयासमोर करत आहोत. असंच धरणे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर होत आहे कलेक् जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आणि तदनंतर आमची रूपरेषा राहणार आहे की जरी मान्य मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही नऊ जुलै विभागीय स्तरावरती सर्व नगरपरिषद नगरपंचायती धरणे आंदोलन करणार आहोत. आणि तरी देखील शासनाला या धरणे आंदोलनातून सुद्धा जाग आली नाही आणि आमच्यावरती चालू असलेला अन्याय असाच चा- चालू राहिला तर आम्ही आठ सहा ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याच्या तयारीत आहोत. आमच्या मुख्य मागण्या आहेत की ग्रामपंचायती शासनाने ज्या ग्रामपंचायतीच्या नगरपंचायती केल्या त्या नगरपंचायतीतल्या कर्मचाऱ्याला विना शिक्षणाचे अट त्यांना सामावून घेणे ही आमची एक महत्त्वाची मागणी आहे. त्याचप्रमाणे अख्ख्या सर्व शास शासकीय कर्मचाऱ्यांचा दहा वीस तीस हा एक मुद्दा लागू झालेला आहे. दहा वीस तीसची पदोन्नतीचा जे लागू झालेली आहे तशीच पदोन्नती आमच्यासुद्धा कर्मचाऱ्यांना सर्वांना मिळावी ही आमची एक प्रलंबित मागणी आहे. तदनंतर शासनाने आम्हाला जे सानुग्रह अनुदान सानुग्रह अनुदान जे दिलं होतं ते दहा टक्क्याची दहा टक्क्यांनी जी वाढ होती ती दिली नसल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आम्हाला निधीचा अभाव होत आहे. त्यामुळे जे आमचे कर्मचारी रिटायर होतात किंवा जे सेवानिवृत्त होतात त्यांना पैसे देणेसुद्धा नगरपालिकेकडे उपलब्ध नसतात. त्यामुळे पुढील जवळजवळ दोन ते तीन वर्ष त्यांना कोणत्याही प्रकारे वेतन वेतनाचा लाभ मिळत नाही. ही एक आमची मागणी आहे की जो प्रलंबित निधी आहे तो मिळावा. अशा प्रकारच्या आमच्या अठरा मागण्या आहेत आणि त्या अठरा मागण्याकडे शासनाने लक्ष द्यावं, मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्याकडे पुन्हा लक्ष द्यावं आणि ह्या मागण्या आमच्या पुऱ्या कराव्यात हीच आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.